राज्यातल पत्ता रांचो मिंध्यांचो घटना सरकार कुणाला ही एक रुपया फुकट देत नाही भाई और बहनों मैं चाहता था कि आप सबको घर दूँ लेकिन जमीन पर घर के भाव बहुत बढ़ गए हैं अभी हमारा चांद्रयान चांद पर उतरा है आप डरो मत अबकी बार हमें इस इलेक्शन में वोट दे दो आप सबको घर में चांद पर दूंगा हजरिन आज करते है आज करते है कि हिंदुदय सम्राट बाळासाहेबांनी शिवसैनिक हे महत्वाचं पद का सांगितलं साहेब म्हणाले नाहीत माझा आमदार मोठा साहेब म्हणाले नाहीत माझा खासदार मोठा साहेब म्हणाले नाहीत जिल्हा प्रमुख मोठा जिल्हा संघटक मोठी किंवा आणखी पदाधिकारी मोठा साहेब म्हणाले माझा शिवसैनिक हेच सगळ्यात मोठं शिवसेनेचं पद आहे कारण साहेबांना माहिती होत हवा येईल हवा जाईल सत्ता येईल ते गद्दार पळून जातील पण माझा शिवसैनिक त्याच ठिकाणी पाय रोवून ताटवाले न उभा राहील रणरागिणी म्हटलंय आपल्याला आणि ही पदवी कुणी ऐर्या गैर्याने दिली नाहीये अखंड हिंदुस्थाना संपूर्ण जगात या मराठ्यांच्या ताकदीचा जरारा निर्माण केला तर हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलंय आपल्याला रणरागिणी निवडणुका आल्या म्हणून नाही चोवीस तास शिवसेनेचं काम सुरू असत चोवीस बाय सात तास आमचं काम सुरू असत आणि या माध्यमातून मेटेरियन पुन्हा एकदा घराघरात जाऊन आपली तळपती मशाल घेऊन समोरची विजलेली आग त्याच्यामध्ये अंगार भरायची ताकद या फक्त महिला आघाडीत आहे आणि हे काम या निवडणुकीच्या माद माध्यमातून आपण सगळ्यांनी केलं पाहिजे काय केलं मोदी सरकारनी नऊ वर्षानंतर आम्हाला गॅसमध्ये दोनशे रुपये कमी दिले पाहिजे किती वर्षांनी दोनशे काय म्हणाले रक्षाबंधन को मैं चाहता रक्षा मेरी भारत की को भेट देना चाहता हा किती वर्षांनी नऊ वर्षांनी कारण त्यांना माहिती होतं दहाव्या वर्षी या भारताच्या लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काय होणार आहे इलेक्शन होणार आहे आणि म्हणून नवव्या वर्षी बरं याचिका गमत तुम्हाला सांगते कारण माहिती असलं पाहिजे दोनशे रुपये कमी केले तरी आमच्या माता भगिनींना वाटलं बरं झालं पण एक लक्षात ठेवा हे दोनशे रुपये कमी करण्या पाठीमागचं षडयंत्र तुम्हा सगळ्यांना समजलं पाहिजे भाजप सरकार हे केंद्रातलं आणि राज्यातलं गद्दारांचं मिध्यांचं घटनाबाह्य सरकार कुणालाही एक रुपया फुकट देत नाही आवळा देत आणि कोहळा काढतं ही त्यांची नीच वृत्ती आहे आणि त्याला फाटा फोडण्यासाठी तुम्हाला समजलं पाहिजे मैत्रीण ज्या वेळेला दोनशे रुपये कमी केले ना त्याच वेळेला आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलला इन्कमिंग सुरुवातीला फ्री होता आता फ्री आहे का आता फ्री आहे का त्यांनी काय केलं एका मोबाईलला रिचार्ज करायला कमीत कमी कित किती रुपये एका घरात किती मोबाईल चार किंवा पाच मोबाईल हिशोब करा आमच्या घरात जर पाच मोबाईल प्रत्येकीचे आहेत तर या पाच मोबाईलला रिचार्ज करायला दोनशे रुपयाप्रमाणे किती रुपये लागले गणित महिलांच चांगलं असत किती रुपये लागले तुमच्याकडून काढून किती घेतले किती काढून घेतले मोबाईल रिचार्ज चे पाच मोबाईलचे किती काढून घेतले आणि तुम्हाला सूट कितीची दिली म्हणजे फायद्यामध्ये कोण कोण म्हणजे त्यांनी आम्हाला काय लावला हो काय लावला तुम्हाला यावेळेला लावून घेणार आहेत दोन हजार चौदा ला म्हणाले काय म्हणाले पंधरा लाख देतो आले का ते म्हणाले दोन कोटी रोजगार दरवर्षी देतो आले का ते म्हणाले प्रत्येक वर्षी दोन लाख मी घर देतो दिली का नाही हे काही दिलं नाही या वर्षी वहिनी या वर्षी ते म्हणणार आहेत भाई और बो मैं चाहता था कि आप सबको घर दू लेकिन जमीन पर घर के भाव बहुत बढ़ गए हैं अभी हमारा चांद्रयान चांद पर उतरा है आप डरो मत अब की बार हमें इस इलेक्शन में वोट दे दो आप सबको घर में चांद पर दूंगा का चंद्रावर घर। अहो दोन हजार चौदा ला चुना दोन हजार एकोणीस ला चुना दोन हजार चोवीस ला त्यांना चुना लावल्याशिवाय ही महाराष्ट्रातील जनता शांत बसणार नाही पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना बचत गटाच्या माध्यमातून संघटित व्हा शिक्षित व्हा कारण मुलगी शिकली प्रगती झाली हे म्हटलं जात पण आजकाल मुलगी शिकली ती केवळ नवरात्रीत नऊ रंगाच्या साड्या नेशना पुरता नाही या वेळेला आमची लोकशाही अबाधित ठेवायची आहे आमचं संविधान अबाधित ठेवायचं आहे माणूस म्हणून जगण्याचा आमचा अधिकार अबाधित ठेवायचा आहे स्त्री म्हणून सन्मानानं आम्हाला जगायचं आहे आणि म्हणून पदर फसून कामाला लागा आयानो बायानो आदिशक्तीच्या रूपांनो तुम्हाला विनंती करते दार बये दार दारुघड आमच्या दार उघड कानात येईल अफवा सांगेल तुला हे देतो देतो ते दे आम्हाला संविधान महत्वाचं आहे आम्हाला आमचे साहेब महत्वाचे आहेत आम्हाला सत्तापेक्षा सत्य महत्वाचं आहे म्हणून आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबर आहोत या आदिशक्तीला नमन करत थांबते जय हिंद जय महाराष्ट्र